नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर फोन हब व गृहोपयोगी उपकरणे इलेक्ट्रॉनिक्स दालनाचे भव्य उद्घाटन अहमदनगर मरियम मस्जिद समोर मुकुंदनगर परिसरात फोन हब व गृहोपयोगी उपकरणे इलेक्ट्रॉनिक्स या नव्या दालनाचे भव्य उद्घाटन गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी मगरीब नमाज नंतर मोठ्या उत्साहात पार पडले फोन हब दालनाचे संचालक शेख मतीन व आलम इनामदार असून या नव्या दालनाचे उद्घाटन मान्यवर पप्पू शेठ इनामदार शेख शकील व कुतुबुद्दीन शेख यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून करण्यात आले या उद्घाटन सोहळ्यास इनामदार उद्योग समूहाचे सर्व सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते फैयाज शेख खान बाबा शम्स खान शोएबभाई एसके समीर शेख एजाज सय्यद फरमान हाजी इम्रान जहांगीरदार मुजाहिद सय्यद शाकीर शेख इम्रान शेख शहबाज शेख निलेश शेठ गाडलकर पंकज साठे श्रेयस धाडगे रमेश वराडे वसीम शेख अल्तमश शेख जावेद शेख राजू शेख पारनेर तसेच इनामदार उद्योग समूहाचे सर्व सदस्य उपस्थित होते यावेळी आलम इनामदार बोलत होते की ग्राहकांना दर्जेदार व विश्वासार्ह उपकरणे एका छताखाली मिळाव्यात यासाठी या दाननाची उभारणी करण्यात आली आहे शहरातील वाढत्या मागणीला उत्तर देण्यासाठी आधुनिक शॉपिंग अनुभव आणि लोन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत तसेच यावेळी अंजुम इनामदार म्हणाले की या इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये मोबाईल फोन वॉशिंग मशीन फ्रिज गीजर एलईडी इस्त्री एअर कंडिशनर तसेच अनेक आधुनिक इलेक्ट्रॉनिक वस्तू सहज उपलब्ध आहेत ग्राहकांसाठी सर्व प्रकारच्या खरेदीसाठी लोन सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी फोन हबच्या संचालकांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या या भव्य सोहळ्यात डॉक्टर इंजिनियर पत्रकार ज्येष्ठ नागरिक सामाजिक कार्यकर्ते तसेच मुकुंद नगर परिसरातील नागरिकांनी स्फूर्त सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवली आज आमचे परममित्र इरफानभाई आणि म मतीन भाई यांनी जे आ, मरियन मस्जिद मुकुंदनगर येथे जे फोन हॉबचे दुकान उद्घाटन केलेले आहे ते फारच सुंदर आणि याच्या बाबतीत तर सांगायचं झालं तर सर्व त्यांनी ठेवलेले ठेवलेलं इथं आणि सर्वांना ते रिटेल भावातच देणार आहेत ते त्याच्यामुळं ते त्या प्रत्येकाने या शॉपला भेट द्यावी असे मी मला तरी वाटतं आणि ही माझी नंबर मिळून या फोन हबमध्ये यांनी सर्व फ फायनान्स कुठली असू द्या त्यांनी सर्व उपलब्ध करून दिलेली आहे तर याचा सर्वांनी फायदा घ्यावा असं मला तरी वाटतं ही नंबर मिळून आज मुकुंदनगर भागामध्ये शहर जसं डेव्हलप होत आहे आणि नगर शहरामध्ये उद्योजक वाढत आहेत त्या पद्धतीने आज मोबाईल हब नावाने मुकुंदनगरमध्ये उद्योजक इरफान भाई आणि मतीनभाई आमचे मित्र त्यांनी या ठिकाणी आज इनामदार उद्योग समूहाच्या वतीने या ठिकाणी मोबाईलचं दुकान जिथं फ्रीज मिळेल मोबाईल मिळतील आणि ज्या काही घरगुती वस्तू आहेत त्या मुकुंदनगर शहरामध्ये मुकुंदनगरच्या भागातल्या लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो जगाची अर्थव्यवस्था एकीकडे चालत असताना तरुण उद्योजक जे आहेत ते नगर शहरामध्ये व्यापार करत आहेत आणि जे गोरगरीब लोक आहेत ज्यांना एका पद्धतीने हप्त्याने काही गोष्टी घ्यायच्या असतात किंवा इन्स्टॉलमेंटमध्ये ज्या गोष्टी घ्यायच्या असतात त्या गोष्टी त्यांना घेणं शक्य होत नाही त्याचं एकमेव कारण असं असतं की आता आताच्या युगामध्ये फार गोष्टी ह्या महागड्या होत चाललेल्या आहेत आणि इन्स्टॉलमेंटमध्ये कोणत्या गोष्टी मिळत नाहीत म्हणून इरफान भाई आणि मतीनभाई यांनी चांगल्या पद्धतीने ह्या मुकुंदनगर शहरामध्ये एक मोठं असं दालन उभं केलेलं आहे आणि नवीन उद्योजक युवा उद्योजक हे शहरामध्ये आले पाहिजे उद्योग वाढला पाहिजे आणि मुकुंदनगरकरांसाठी त्यांनी या ठिकाणी खूप चांगला इथं दुकान चालू केलेलं आहे मी मुकुंद नगरकरांना आणि नगर शहरातल्या सर्व जनतेला आवाहन करतो की आपण एकदा या दुकानामध्ये या एकदा इथं भेट द्या आणि वेगवेगळ्या वे वस्तू ज्या तुम्हाला पुण्या मुंबईमध्ये मिळतील त्या नगरमध्ये एकदम इझिली उपलब्ध होणार आहेत त्याच्यासाठी एकदा एक नक्कीच या स्टोअरला तुम्ही एकदा व्हिजिट द्या आणि इथून खरेदी करा धन्यवाद